श्री शिवाय नमस्तुभ्यं मित्रांनो, Shri Swami Samarth. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत कोणती अशी ती 13 कामे आहेत जी आपण लोकांपासून लपून करायला पाहिजे. चला तर पाहूया. नंबर 1, आनंदाचे क्षण नेहमी शांततेत साजरे करा. नंबर 2, जे काही खरेदी करायचे असेल त्याचा गाजावाजा न करता ते खरेदी करावे. नंबर 3, कुणाशीही प्रेम त्याला न सांगता करावे. नंबर 4, आपल्या आवडीच्या व्यक्तीसोबत जीवन जगा, बाकीचे तर फक्त वेळ वाया घालवित असतात. नंबर 5, झालेले नुकसान कोणाला सांगू नका. नंबर 6, घरातील गोष्टी कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीशी शेअर करू नका. जर तुम्ही त्याच्या बाहेरच्यांना सांगत असाल तर नंतर तुम्हाला पश्चाताप त्याचा नक्कीच होईल. नंबर 7, लोकांना नेहमी जाणून घ्यायचं असतं की तुम्ही किती कमवता. तुम्ही तुमचा पैसा व संपत्ती शक्य तेवढी गोपनीय ठेवा, ते तुमच्यासाठी फायदेमंदच राहील. नंबर 8, चार चौघात तुमचा जर कोणी अपमान करत असेल तर त्यांचा तीव्र प्रतिकार करा. लक्षात ठेवा, तुम्ही तुमचा अपमानाचा रडगाणं गात बसायचं नाही, तर असं केल्यास कोणीही तुमचा उठसूट अपमान करत बसेल. नंबर 9, मनात अशा अनेक गोष्टी असतात ज्या जग जाहीर केल्याने आपल्या जीवनात संकटे येतात. बुद्धिमान व्यक्ती तेच विचार बोलून दाखवतो जे त्याच्या हिताचे असतात. नंबर 10, तुम्ही एखाद्या गुरुकडून दीक्षा घेतली तर गुरूंनी दिलेला गुरुमंत्र कुणालाही सांगू नका, त्यामुळं त्या मंत्राचा तुम्हाला अधिक लाभ मिळेल. नंबर 11, जर तुम्ही एखाद्या औषध घेत असाल तर ते गोपनीय ठेवा, अन्यथा लोक तुमचा आजार आणि रोगाचा गैरफायदा घ्यायला सुरुवात करतील. नंबर 12, विनाकारण तुम्हाला कोणी तुमचं वय विचारलं असेल तर कधीच खरे वय सांगू नका. या माहितीचा गैरफायदा घेण्याची शक्यता अधिक प्रमाणावर असते. नंबर 13 आणि शेवटची, केलेले दान हे नेहमी गुप्त ठेवावे, तरच त्याचा पूर्ण लाभ तुम्हाला मिळतो. असं म्हणतात की गुप्त केलेले दान देवतांना प्रसन्न करतात. अशा प्रकारे ह्या 13 गोष्टी आहेत ज्या की आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाच्या असतात. ह्या गोष्टी आपण चुकूनही लोकांसोबत किंवा कोणी कितीही जवळचं असलं तर शेअर करू नये, कारण आपण जर शेअर केला तर आपल्या होणारे कामं अडकतात. लोकांच्या खूप लोक आपल्याबद्दल चांगला विचार नाही करत, कोणी पुढं जातं ही तरक्की त्यांना देखवत नाही, म्हणून आपले कामं अडकतात आणि पेंडिंगवर राहतात. त्यामुळं काही गोष्टी असतात की त्या लोकांसोबत कधीच शेअर करू नये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth. Shri शिवाय नमस्तुभ्यं मित्रांनो.